शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने काय महत्त्वाकांक्षी निर्णय देखील घेतलेले आहेत, सर्व काय बातम्या पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव यामध्ये पाहायला मिळतील. खते बियाणे लिंकिंगला ब्रेक, मशागतीला आला वेग. खरीप हंगाम बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लागली झुंबड. सध्या स्थितीला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता काही ठिकाणी पीक विम्याची रक्कम देखील वाटप होणार आहे. नुकसान भरपाईचे पैसे आता हेक्टरी वाटप केले जाणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. संपूर्ण कर्जमाफीसाठी शेतकरी आंदोलनाच्या पायथ्यावर. सध्या स्थितीला सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 2 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना 282 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटपाला मंजुरी मिळालेली असून येत्या आठवडाभराच्या आत ही भरपाई आता खात्यात जमा होईल. पीक विम्याची रक्कम मिळून जाईल. यामध्ये काहींना हेक्टरी 13,000 रुपये, काहींना 16,000 रुपये तर काहींना 18,000 रुपयापर्यंत देखील भरपाई पाहायला मिळत आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या याद्या व्हिडिओच्या पुढे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पहिला जिल्हा सोलापूर आहे. अजून कोणकोणते जिल्हे आहेत आपण पुढे नक्की बघू. राज्यात पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. राज्यामध्ये पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज जाहीर झाला. पीक कर्ज थकीत, शासकीय अनुदानही मिळेना. खानदेशात पीक कर्जमाफीच्या आशेवर शेतकरी. सध्यास्थितीला लवकरात लवकर कर्जमाफीचा तरी निर्णय सरकारने घ्यावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी व्यक्त केली जात आहे. नाफेडकडून कांदा खरेदीच्या हालचालीला आला वेग. सध्या स्थितीला नाफेडच्या कांदा खरेदीला अखेर वेग आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. बोगस डीएपीची समस्या वाढण्याची शक्यता. देशातील खत कंपन्यांनी डीएपी उत्पादन कमी केल्याने राज्यातील डीएपीची समस्या आता वाढण्याची शक्यता आहे. आता खरीपाच्या तोंडावर बैलजोडी घेण्यावर भर, किमतीही वाढल्या. सध्या स्थितीला बैलजोडीच्या किमती 1 लाखाच्या पार गेलेल्या आहेत. एकरुख्यातील शेतकऱ्यांचा कांदा अवकाळीमुळे सडला. सध्या स्थितीला परतूर तालुक्यात मे महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने नुकसान. आता आम्हाला लवकरात लवकर खते बियाण्यांची व्यवस्था करा, काही करा पण खते बियाणे द्या, शेतकऱ्यांची मागणी. कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनला 4330 रुपयांचा दर मिळतोय. अद्याप तरी दरात वाढ नाही. अधिकारी मेहरबान, दुबार अनुदान. 1931 शेतकऱ्यांचं शासनाकडे नोटिसीकडे दुर्लक्ष पाहायला मिळत आहे. दुबार अनुदान काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले असल्याची माहिती.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून 4 कोटी 23 लाख रुपयांचा निधी वाटप होत आहे. पीक विमा वाटपाला वेग आलेला आहे. आता नेमका कोणत्या जिल्ह्यात पीक विमा देखील मिळणार आहे ते पुढे बघायचंच आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता मान्सूनपूर्व पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्णत्वाकडे असून आतापर्यंत झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यास जिल्हा प्रशासनाने सुरुवात केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अजून कुठे पैसे मिळणार व्हिडिओच्या पुढे बघू. अवकाळीसह मान्सूनपूर्व पावसाने उतरवला राजाचा तोरा. अवकाळी हवामानातील बदलाचा आंबा उत्पादनावर परिणाम. सध्या स्थितीला आंब्याच्या दरामध्ये घसरण, कारण अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यानंतर पुन्हा पावसाच सुरू राहिला. यामुळे आंब्याची चव देखील उतरल्याची काही जणांची माहिती. हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी यावर्षी पेरणीसाठी इनोवेज 108च्या बॅग आता खरेदी केलेल्या आहेत. तसेच तुम्ही देखील तुमच्या जवळच्या विक्रेत्याकडून लवकरात लवकर खरेदी करू शकता इनोवेज 108 ही व्हरायटी. पंजाब डख काय म्हणाले ते एकदा बघा.
डक जी गेल्या वर्षी मी सोयाबीन लावली होती 108, त्याच्या ह्या बॅग नेण्यासाठी मी या ठिकाणी शेलो आलो. हिचा बिल बनवलं आहे आणि हे काय आता ही 108 बॅग आता शेतात नेणार आहे. काल रोटायटर सगळं करून ठेवलं आहे. उद्या त्याला पाऊस पडणार आहे, रान आंधळं झालं की लगेच पेरणी करणार आहे. 108 सोयाबीनच्या जवळपास 23 बॅग खरेदी केल्यात. काही महादेवच्या केल्यात, महादेवच्या 10 केल्यात आणि ह्या दुसऱ्याच्या केल्यात.
तिकिटासाठी चमकोगिरीला थारा नाही. नाशिकमध्ये बावनकुळेंचा कार्यकर्त्यांना इशारा, तिकिटासाठी आता थारा नाही अशी माहिती. पीक विम्याच्या मुद्द्यावर कृषिमंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक झालेली आहे. सध्या स्थितीला सरसकट पीक विमा हा वाटप करण्यात यावा अशी मागणी देखील करण्यात आलेली होती. आता नेमका निर्णय काय झाला, नेमके कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे आता सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळणार ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अखेर सरकारचा निर्णय जाहीर. छत्रपती संभाजीनगरामध्ये 2399 शेतकऱ्यांवर अनुदानाची उधळपट्टी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आली मोठ्या प्रमाणात अनुदान, त्यामुळे शेतकऱ्यांना मिळालेला होता दिलासा. एकंदरीत जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चांगलेच अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाल्याने चांगला शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. मात्र काही जणांच्या बँक खात्यात रक्कम पुन्हा पुन्हा आल्याने त्यांच्याकडून परत घेण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र अनुदान चांगल्या प्रकारे वाटप झाल्याने शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यात अनुदान मिळणार आहे. तसेच आता पीक विमा वाटप होणारा दुसरा जिल्हा म्हणजे परभणी आहे. परभणी जिल्ह्यात देखील सरसकट पीक विमा वाटप व्हावा शेतकऱ्यांची मागणी होती. तर त्यानंतरचा जिल्हा सोलापूर, या ठिकाणी पैसे मिळणार. अजून कुठे पैसे मिळणार पुढे बघू, व्हिडिओ बघत चला.
बीट कापूस बियाण्यातील जुनके टक्केवारी नेमकी किती असा प्रश्न उपस्थित आहे. तसेच विचार केला तर आता बीटी कापूस बियाण्यातील शेतकरी मित्रांनो टक्केवारी किती याचे उत्तर देखील तुम्हाला मिळणार आहे. बोगस बियाण्यांपासून देखील सावध राहणे गरजेचे. चाकूरच्या 634 शेतकऱ्यांना मोफत सोयाबीनचे बियाणे. खरीप हंगामातील बियाण्यांसाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटीवर अर्ज करण्याचे सांगितलेले आहे. सध्या स्थितीला महाडीबीटीवर लवकरात लवकर अर्ज करावा अशी माहिती देण्यात आली. राज्यात पुढील 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस. हवामान विभागाकडून येलो अलर्ट महाराष्ट्रासाठी जाहीर करण्यात आलेला आहे, जारी झालेला असून शेतकऱ्यांनो शेतीची जी काही कामे असतील लवकरात लवकर उरकून घ्या, कारण पुन्हा एकदा तुफान स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये दिनांक 13 जून पासून सुरू होणार आहे. मुसळधार पाऊस. पेरणीच्या तोंडावर खते व बियाण्यांच्या दरामध्ये भरमसाठ वाढ झालेली आहे. एकंदरीत विचार केला तर मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने शेतकऱ्याचे जे आहे ते आता पैशाचे नियंत्रण हे जे आहे ते समजण्याच्या बाहेर जाईल का असा प्रश्न. पावसाच्या रांगेत कोण भिजणार? 3 महिन्याचे रेशन एकदाच. 30 तारखेच्या आत 3 महिन्याचे धान्य नियमितपणे मागवले. अतिवृष्टी पूर परिस्थितीला देखील आता मात करण्यासाठी असे करण्यात येत आहे. आता 3 महिन्याचे रेशन धान्य थेट आता तुम्हाला एकदाच मिळून जाणार आहे. यामुळे दिलासा मिळू शकतो. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी, पीक विम्यासंदर्भातील पुढील जिल्हे तालुक्यांची देखील माहिती सविस्तर आलेली आहे. मान्सूनपूर्व पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्यात आलेले आहेत. तसेच कुठे नुकसान भरपाई पीक विमा आता वाटप सुरू करण्यात आलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर बारामती, पुणे या ठिकाणी देखील आता चांगली मदत निधीची वाटप केले जाणार असून काहींना आता 10,000 रुपये देखील देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे. यामुळे चांगलाच दिलासा मिळू शकतो. तसेच विचार जर केला तर आता परभणी, सोलापूर याही ठिकाणी पीक विम्याची रक्कम वाटप होत आहे. तर त्या पुढील जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. उर्वरित राहिलेली रक्कम देखील आता बँक खात्यात जमा केली जाणार आहे. अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. घरी बसून पंचनामे केले, नुकसानग्रस्तांना वंचित ठेवले. विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी तक्रारी दखलच घेतलेली नाहीये. सध्या स्थितीला घरी बसून पंचनामे केले, नुकसानग्रस्तांना वंचित ठेवले अशी परिस्थिती दिसून आलेली आहे. लवकरात लवकर जी काही नुकसान भरपाई असेल त्याचे देखील पंचनामे करावे, शेतकऱ्यांना मदत निधी द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर अद्याप तरी मदत निधी नाही. तलाट्याकडून सध्यास्थितीला जर पाहायला गेलं तर तलाट्यांकडून पीक नुकसानीच्या पंचनाम्यास नकार, शेतकऱ्यांची तक्रार पाहायला मिळत आहे. सुरळीतील आता हा प्रकार दिसून आलेला असून सुकळीतील प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील पुढील महत्त्वाचे अपडेट. पुढील जिल्हे व तालुक्यांचे यादी आले. आता नेमके कोणते जिल्हे आहेत, आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. इथून पुढे आता तुमची प्रतीक्षा संपणार आहे. तुम्हाला देखील आता पीक विमा नक्की मिळणार आहे. तुमचा देखील जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक देखील नक्की करा. तर यामध्ये इकडे बघू शकता, आता सध्या स्थितीला जर विचार केला तर अहिल्यानगर या ठिकाणी पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहे. 27 कोटी राहिलेली रक्कम मिळणार आहे. पुणे या ठिकाणी आता 38 लाख रुपये वाटप केले जाणार आहे. सोलापूर या ठिकाणी 83.18 लाख म्हणजे 83 कोटी 18 लाख रुपये हे वाटप केले जाणार आहेत. ही रक्कम कोणत्या क्षणी आता बँक खात्यात जमा होईल, यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार अजून पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. अजून बऱ्याच बातम्या आहेत. कापसाचे क्षेत्र 3% घटणार. जामनेर तालुक्यात शेती मशागतीला वेग. 38,000 हेक्टर क्षेत्रावर पूर्व हंगामी कापसाची लागवड सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. कापसाचे क्षेत्र घटण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी वाटप होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. कारण आता सध्या स्थितीला 4 कोटी 23 लाख रुपयांचा निधी हा बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये पहिला टप्पा वाटप सुरू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे आता जमा होणार आहेत. तसेच आता व्हिडिओ बघत चला, तसेच पुढचे जिल्हे देखील आपण बघणार आहोत. अखेर शासनाने निर्णय घेतल्यानुसार पीक विम्याची रक्कम, नुकसान भरपाईचे पैसे हे वाटपाला गती. डिजिटल मीडियावर आता सरकारी मान्यतेची मोहर, शासकीय जाहिरातींचे धोरण जाहीर. आता सध्या स्थितीला यूट्यूब, फेसबुक यांना देखील आता जाहिराती पाहायला मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर सरकारी मान्यतेची मोहर आता पाहायला मिळत असून शासकीय जाहिरातींचे धोरण हे जाहीर करण्यात आले. मानोरा तालुक्यामध्ये 30,000 हेक्टर क्षेत्रावर होणार सोयाबीनची पेरणी. कृषी विभागाकडून नियोजन पूर्ण. कपाशीच्या क्षेत्रात होणार घट. सध्या स्थितीला विचार केला तर आता मानोरा तालुक्यामध्ये अशी स्थिती पाहायला मिळत आहे. कपाशी क्षेत्रात घट होण्याचा अंदाज. 75 किलो मंजूर. सध्या स्थितीला विचार केला तर शेतकऱ्याची फसवणूक. 75 किलो म्हणून शेतकऱ्यांनी बियाणे बॅग तर घेतली, मात्र ती निघली किती किलोची तर 66 किलोची. अशा प्रकारे शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. फसवणुकीचा दावा लगेच समोर आल्याने दिलासा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात मिळणार, बऱ्याच जिल्ह्यांची नावे पाहिलेली आहेत. तसेच एक महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यात पावसाचे आगमन आता व आजपासून तर पाहायला मिळणार आहे पुढचे 3 दिवस. मात्र दिनांक 13 जून ते दिनांक 18 जून 2025 पर्यंत राज्यात मुसळधार ते काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी वाहील अशा प्रकारचा पाऊस येणार आहे. शेतीची कामे करण्यासाठी फक्त आता 3 ते 4 दिवस शिल्लक आहे. सर्व कामे करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.